माझे वय आता बरेच झाले होते आणि तरीसुद्धा मनात अनेक इच्छा होत्या. आता या इच्छांचे काय करायचे हे मला समजत नव्हते, कारण मनात असलेल्या इच्छा मला रोज त्रास देऊ लागल्या आणि प्रश्न होता की या पूर्ण कसे करायचे. पण ते म्हणतात ना, जर आपण ठरवले तर काहीही करू शकतो, असेच माझे झाले. आणि मला या वयात पण आनंद मिळाला आणि तो आनंद मिळाल्यामुळे मला तर फार वेगळे वाटू लागले, कारण काही दिवसातच त्याचे मी होऊन गेले आणि माझ्या मनातल्या अनेक इच्छा त्याने फार चांगल्या पद्धतीने पूर्ण केल्या. मित्रांनो, माझे नाव विद्या आहे. माझ्या लग्नाला अनेक वर्ष झाले होते तरीसुद्धा मी एकटेच होते आणि एकटे असल्यामुळे मला आता अनेक गोष्टींची गरज भासत होती. खरं तर प्रत्येकाला कोणाच्या तरी साथ हवी असते. माझ्या आयुष्यात पण असा कोणीतरी व्यक्ती हवा होता ज्याच्यासोबत मी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टोकापर्यंत राहणार. पण आता सध्या तरी माझ्या आयुष्यात असे कोणीच नव्हते. माझ्या नवऱ्याचे काही वर्ष झाले निधन झाले होते. लग्नानंतर आम्ही फार सख्य राहत होतो. नवरा मला फार प्रेम द्यायचा, माझी काळजी करायचा आणि मला नेहमी आनंदात ठेवायचा. मी सुद्धा त्याचे काळजी करत होते, पण नवरा माझा हा दारू पित होता. पण जरी तो दारू पित असला तरी सुद्धा माझ्याशी कधीच भांडण करत नव्हता. तो रोज रात्री थोडी तरी दारू पिऊन यायचा, पण माझ्याशी चांगला बोलायचा आणि मला हवे असलेल्या गोष्टी नेहमी द्यायचा. पण आमच्या सुखाला कोणाची नजर लागली माहीत नाही आणि एकदा नवरा रात्री येत असताना त्याचा अपघात झाला आणि त्यामुळे त्याचे निधन झाले. आता तर माझ्या आयुष्यात फार मोठे संकट कोसळले होते, कारण नवऱ्याच्या शिवाय माझ्या आयुष्यात कोणीच नव्हते, मला मुलबाळ नव्हते. त्यामुळे आता आयुष्य माझे रिकामे झाले होते. नवरा गेल्यानंतर तर मला फारच वाईट वाटत होते. त्याच्यासोबत घालवलेला वेळ आणि आमच्यामध्ये झालेल्या गोष्टी नेहमी मला आठवत होत्या. काही दिवस तर माझे डोकेच काम करत नव्हते, पण हळूहळू मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करू लागले. पण काही दिवसानंतर मला अनेक गोष्टींची गरज भासू लागली, कारण एवढ्या वर्षापासून लागलेल्या सवयी आता मला त्रास देत होत्या. तसेच माझ्या आयुष्यात आता आई बाबा शिवाय कोणीच नव्हते. माझे सासू सासरे होते, पण नवरा गेल्यानंतर त्यांनी सुद्धा माझ्यासोबत भांडण करायला सुरुवात केली आणि मला घराबाहेर काढले. त्यामुळे मी आईकडे आले होते. आई बाबा सुद्धा म्हातारे होते, त्यामुळे कसे तरी ते काम करायचे आणि मी सुद्धा एका ठिकाणी कामाला लागले होते. नवरा होता तेव्हा मी कधीच कामाला गेले नाही, कारण तो माझ्या अनेक गरजा पूर्ण करायचा आणि मला अशी वेळ आली नाही की मला कामाला जावे लागेल. तरी सुद्धा मी घरी राहिले की त्याला म्हणत होते मी कामाला जाते म्हणून, पण तो म्हणायचा की असू दे, आता तू आराम कर, कारण आधी पण तू फार कष्ट केले आहे.
आणि ते ऐकून तर मला फार आनंद व्हायचा, कारण मी आपल्या घरी असताना फार कष्ट उपभोगले होते. म्हणून लग्नानंतर मला नवऱ्याकडून फार आनंद मिळत होता. आम्ही जेव्हा पण बाहेर जायचो किंवा सोबत राहत होतो तेव्हा तर आमचे वागणे फार छान असायचे आणि आम्ही एकमेकात गुंतून जात होतो. पण आता या गोष्टी सतत माझ्या डोक्यात फिरत होत्या आणि रात्री तर मला झोपच येत नव्हती. मी डोळे उघडून सर्व गोष्टीचा विचार करायचे आणि कधी माझ्या आयुष्यात सुख असेल असे मला वाटायचे. माझे वय चाळीसच्या वर झाले होते. मी पण एक स्त्री होते आणि मला पण अनेक गोष्टींची आवश्यकता होती. तसेच आता मी आयुष्य कसे जगायचे याची सुद्धा मला काळजी होती. मी पाहायला फार छान आहे आणि आता सुद्धा मी फार छान दिसते. माझा नवरा तर माझ्या रूपाची नेहमी तारीफ करायचा आणि म्हणायचा की जेव्हा तू मला पहिल्यांदा दिसली तेव्हापासून मी तुझा दिवाना झालो, कारण ज्या दिवशी मी तुला बघायला आलो होतो त्या दिवशीपासून मला तू खूप आवडली आणि मनात विचार केला की लग्न करेल तर तुझ्या सोबतच, आणि जशी तू छान दिसते तशाच छान तुझा स्वभाव पण आहे. नवऱ्याने केलेली तारीफ नेहमी माझ्या अंगात आनंद भरायची. पण आता जीवनात काळोख पसरला होता. असेच एक दिवस मी घरी बसून होते तर माझ्या बाबांना एक व्यक्ती घरी घेऊन आला. याआधी त्या व्यक्तीला मी कधी बघितले नव्हते, पण बाबाकडे पाहून मला असे वाटले की त्यांना बरे नाही. मी बाबांना विचारले काय झाले, तर बाबा म्हणाले, माहीत नाही, आज मला बरोबर वाटत नाही आणि माझी तब्येत खराब वाटत आहे, म्हणून मी ड्युटीवरून घरी आलो. जो व्यक्ती माझ्या बाबांना घेऊन आला होता तो पाहायला फार छान होता. जवळपास त्याचे वय मला माझ्या एवढेच वाटत होते, पण त्याचे राहणीमान सुद्धा चांगले होते. आमची आज पहिल्यांदा नजर एक झाली होती. त्यानंतर मी त्याच्यासाठी पाणी आणले तर बाबा म्हणाले, चहा कर, आणि मी चहा बनवण्यासाठी गेले. चहा घेऊन आल्यानंतर मी त्यांच्याच बाजूला उभे होते. बाबा त्या व्यक्तीला म्हणत होते की बरे झाले तू मला घरी घेऊन आला, कारण आज तब्येत थोडी खराबच वाटत होती. तर तो म्हणाला की काही हरकत नाही, तुम्ही आराम करा आणि याच्यानंतर आपण सोबतच ड्युटीवर जात जाऊ, कारण मी पण इकडेच राहतो. जाताना पण त्याने माझ्याकडे बघितले. आता तो रोज घरी यायचा आणि बाबांसोबत कामाला जात होता. कधी कधी ते घरी बसून गप्पा पण करत होते. त्या दोघांच्या वयात फार फरक होता, पण ते एकाच कामावर असल्यामुळे एखाद्या मित्रासारखे झाले होते. एकदा बाबांनी मला सांगितले की हा माझ्या ड्युटीवरचा व्यक्ती आहे आणि हा कामात सुद्धा माझ्या वरच्या पोस्टवर आहे, तरी सुद्धा त्याचा स्वभाव फार चांगला आहे आणि कधीच आमच्यात फरक समजत नाही. एक दिवस बाबा दुकानात गेले होते आणि तो येऊन बाबांना आवाज देऊ लागला, तर मी म्हणाले की बाबा बाहेर गेले आहे, तुम्ही बसा. तो बसून होता आणि मी पण आता त्याच्या बाजूला जाऊन बसले. तो मला विचारत होता आणि मी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत होते.
आज पहिल्यांदा आम्ही बोलत होतो. बोलताना मला सुद्धा तो चांगला वाटला. काही वेळ आम्ही बोलल्यानंतर बाबा आले आणि तो बाबा सोबत निघून गेला. आता कधी आला की माझ्यासोबत काही वेळ बोलायचा. आणि बाबांनी सुद्धा एकदा त्याच्यासमोर माझ्या बाबतीत सांगितले होते, त्यामुळे त्याला माझ्या बाबतीत सर्व माहीत होते. पण अचानक एक दिवस आईची फार तब्येत खराब झाली आणि मी लगेच आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आईचे बीपी वाढली होती, त्यामुळे आईला बरोबर वाटत नव्हते. मी बाबांना फोन केला तर बाबा त्या व्यक्तीला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचले. आईला डॉक्टरांनी ॲडमिट केले होते. आईकडे बघून बाबांना पण वाईट वाटत होते आणि त्यामुळे बाबांची तब्येत नको खराब व्हायला म्हणून मी बाबांना घरी जायला सांगितले आणि बाबा त्या व्यक्तीसोबत घरी जात होते. पण काही वेळानंतर डॉक्टरांना पैसे भरण्यासाठी म्हटले आणि मी बाबांना फोन केला तर बाबांनी त्या व्यक्तीला पाठवले, कारण बाबांजवळ जेवढे पैसे नव्हते. आता तो आणि मीच आईजवळ होतो. त्यांनी मला पैसे दिले. तसेच आता आम्ही बोलत होतो, तो पण आज माझ्या जवळच थांबला होता. त्या दिवशी आमच्या बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मी सुद्धा आपल्या अनेक गोष्टी त्याला सांगितल्या आणि त्या दिवशीपासून आमचे थोडे चांगले बोलणे झाले. आमचे नंबर सुद्धा एकमेकाकडे आले होते. आणि तो जाताना म्हणाला की तुम्हाला कसली पण गरज पडली तर मला फोन करा. तसेच काही पैसे सुद्धा मला दिले. आज एक अनोळखी व्यक्ती आमचा झाला होता, त्यामुळे थोडे चांगले वाटत होते. आणि दुसऱ्या दिवशी पण तो हॉस्पिटलमध्ये आला. तसेच आईला काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवून सुट्टी दिली. तेव्हा डॉक्टरांचे बिल सुद्धा त्यांनीच दिले होते. पण माझ्या मनात त्याच्याबद्दल वेगळे काही विचार नव्हते, पण त्याचे माझ्याकडे पाहणे मला वेगळे वाटू लागले. आणि एक दिवस मी आंघोळ करून बाहेर पडले तर तो अचानक माझ्या खोलीत दिसला आणि त्याच्याकडे बघून तर मला फारच वेगळे वाटले, कारण माझी पण थोडी अवस्था वेगळी होती. आणि त्यानंतर तर त्याने माझ्यासोबत, मित्रांनो, मी इतक्या वयाची असताना सुद्धा माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या की नाही, तसेच मला सुख मिळाले की नाही, हे आपण पुढल्या भागात बघू. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.